जिंतूर तालुक्यातील बोरीशहरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांचा धुमाकूळ सुरू असून त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पाच ते सहा जणांच्या टोळीने सलग दोन तीन दिवसांपासून विविध भागात घरफोडीचे प्रयत्न केले. ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे अनेक प्रयत्न हाणून पाडण्यात आले असले तरी एकवीस ऑगस्टच्या मध्यरात्री या चोरट्यांनी यशस्वीपणे हात साफ केल्याची धक्कादायक घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार एकवीस ऑगस्ट रोजी रात्री सुमारे दीड ते सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास चोरट्यांनी बोरीशहरात पाच ते सहा ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे चोरट्यांनी अशा घरांची निवड केली होती ज्या घरात त्यावेळी कोणीही नव्हते. या नियोजनातूनच चोरट्यांचा अनुभव व पारंगतपणा स्पष्टपणे दिसून येतो. शेवटी माजी शिवसेना उपसर्कल प्रमुख अनिल वसेकर यांच्या घरी चोरट्यांना यश मिळाले. त्यांनी घरातील तब्बल पाच ते सहा तोळे सोने व सुमारे व सुमारे पन्नास हजार रुपये रोख रक्कम लंपास केली. या घटनेनंतर बोरीशहरात भीती व असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले. नागरिकांमध्ये प्रचंड संताप असून पोलीस प्रशासनाने तात्काळ गस्त वाढवावी अशी मागणी होते. घटनेची माहिती मिळताच बोरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार व पीएसआय थोरवे यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेऊन सखोल तपास सुरू केला. या तपासासाठी परभणी या तपासासाठी परभणी येथील ठसे पथक देखील बोलावण्यात आले होते. दरम्यान बोरीशहरातील अनेक पथदिवे बंद असल्याने रात्रीच्या अंधाराचा फायदा चोरट्यांना मिळत असल्याची ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने बंद पथदिवे सुरू करावेत अशी मागणी पुढे आली आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की गावातील शांतता आणि नागरिकांची सुरक्षितता अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाने गस्त वाढवावी, तसेच ग्रामपंचायतीने पथदिव्यांची तातडीने दुरुस्ती करून शहरात प्रकाश व्यवस्था सुनिश्चित करावी.
झेड न्यूजसाठी अहमद शेख, जिंतूर.